नमस्कार मित्रांनो, एन के ऑनलाईन क्लासमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. बारावी बोर्ड परीक्षा फेब्रुवारी दोन हजार पंचवीससाठी आणखी एक महत्त्वाचा व्हिडिओ आपण अपलोड करतो आहे, ज्यामध्ये अर्थशास्त्र या विषयात परफेक्ट आणि fix marks कसे मिळवता येतील आणि असे कोणते प्रश्न आहेत की ज्याच्यातून ते मिळतात, ही माहिती ह्या व्हिडिओतून तुम्हाला होईल. त्याचबरोबर ह्या प्रश्नांचा अभ्यास केला तर तुम्हाला काही प्रश्न असे प्रत्येक प्रश्नपत्रिकेत असतात की जे सोपे आहेत, पण माहीत नसल्यामुळे आपण त्याच्याकडे दुर्लक्ष करतो आणि येणारे मिळणारे मार्क देखील आपले ज परीक्षेमध्ये मिळत नाहीत. तर त्यासाठी विद्यार्थ्यांना आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती देत असतो आणि त्याच्यातून विद्यार्थ्यांमध्ये परीक्षेविषयीची जागरूकता, टेक्निक्स म्हणूयात किंवा शॉर्टकट म्हणूयात की जो वापरता येऊन चांगले गुण मिळवता येतील. तर बारावी बोर्डाच्या अर्थशास्त्र या विषयातील क्वेश्चन नंबर पाच, प्रश्न पाचवा जो आहे तो एकूण प्रश्न तुमचा आहे आठ मार्काचा आणि हा प्रश्न असा आहे की प्रत्येक विद्यार्थ्याला याच्यातले आठ मार्क मिळवता येऊ शकतात. फार सोप्या पद्धतीचा हा प्रश्न आठ मार्काचा आहे. सोपा का? तर पाचव्या प्रश्नामध्ये तक्ता, आकृती आणि एक उतारा असे तीन प्रश्न दिले जातात. ह्या तिघांपैकी कोणतेही दोन सोडवा असं त्या ठिकाणी सांगितलेलं असतं. हे दोन जे प्रश्न आपण सोडवणार आहोत ह्या तीन प्रश्नांपैकी, तर एका प्रश्नाला चार आणि दुसऱ्याला चार असे आठ मार्क ह्या पूर्ण पाचव्या प्रश्नासाठी. मग हे प्रश्न सोडवायला घेताना या प्रश्नातून तुम्हाला आठपैकी आठ मार्क मिळवता येणारच आहेत. कितीही ढ विद्यार्थी असेल किंवा कितीही हुशार असेल तर ह्या दोघांनाही सेम मार्क ह्या प्रश्नात मिळवता येऊ शकतात. त्यासाठी कोणत्या प्रश्नाची याच्यात निवड करायची, कारण तीन आहेत, दोन सोडवणार आहोत आपण, पण तीनपैकी दोन कोणते सोडवायला घ्यायचे. तर मी दोन प्रश्न ह्या ठिकाणी तुम्हाला सांगतो, ते निवडण्याचा प्रयत्न करा. अदरवाईज तुम्हाला कोणते दोन सोपे वाटतात ते सोडवायला घेतले तरी चालते. पहिला प्रेफरन्स मी देतो उतार्याच्या प्रश्नासाठी. उतार्याचा प्रश्न सोपा असतो, उतारा तुमच्यासमोर असतो, त्या उतार्यावरती तीन किंवा चार प्रश्न विचारले जातात.
तीन प्रश्न असतील तर दोन प्रश्न एक एक मार्काचे सोपे प्रश्न जे तुमच्या उतार्यात तुम्हाला सहज शोधल्यानंतर सापडतात असे प्रश्न असतात दोन, आणि एक प्रश्न दोन मार्काचा विचारला जाऊ शकतो, तर त्याच्यात उतार्याविषयी तुमचं मत मांडा असं म्हणतात. तर दोन प्रश्न असे आहेत की जे सोपे आहेत, उतार्यात त्याची उत्तरं सापडतात, आणि एक प्रश्न असा आहे की तुमच्या मनाने स्वमत मांडायला सांगितले, मग स्वमतामध्ये तुम्ही तुमचं मत आहे ना ते कसंही लिहिलं तरी मार्क मिळणारच आहेत. त्यामुळे हा प्रश्न असा आहे की तुम्ही हमखास त्याच्यातले पैकीच्या पैकी मार्क मिळू शकता, म्हणून उतारा प्रत्येक विद्यार्थ्याने सोडवायला घेतला पाहिजे. दुसरा प्रश्न कोणता? आकृती की तक्ता. तर आकृत्यांचा प्रश्न माझ्या मते विद्यार्थ्यांनी परफेक्ट आधी परीक्षेच्या आधी करायला हवा. जर तुम्ही आकृत्यांचे प्रश्न परफेक्ट करून ठेवले तर आकृतीचे प्रश्न अतिशय कमी लिखाणामध्ये कमी वेळेमध्ये पैकीच्या पैकी चार मार्क तुम्हाला देऊन जातील. मग तक्त्याच्या बाबतीत काय होईल? तक्ता हा थोडासा वर्किंग काम जास्त आहे त्याच्यामध्ये. तक्त्यात काही रिकाम्या जागा देतात, त्या तुम्हाला सोडून उत्तर काढून त्याचे ॲन्सर शोधावे लागतात. पहिले ते काम करावं लागतं, त्याला दोन मार्क मिळतात आणि त्याच तक्त्याची आकृती काढायला सांगतात, म्हणजे दोन कामं तुम्हाला तक्त्यामध्ये करावे लागतील. पण आकृतीमध्ये सरळ चार प्रश्न विचारले जातील, त्या चार प्रश्नांची उत्तरं सांगायची. हे उत्तरं सांगायला एक वाक्य तुम्हाला पुरेसं आहे, म्हणजे एका वाक्यात त्याचं उत्तर लिहिता येईल. मग अशी चार वाक्य लिहिली की चार मार्क मिळून जातील. असा प्रश्न आकृतीचा आहे. मग आकृत्या किती, कोणत्या, त्याच्यावर कोणते प्रश्न विचारले जातात हे आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला समजून घ्यायचे. यापूर्वी तक्त्याचे सर्व प्रश्न, तक्त्यांविषयीचे माहित्या, आत्तापर्यंत विचारले गेलेले तक्ते, हे सगळे व्हिडिओ आपण अपलोड केलेले आहेत. आत्ता प्रश्न आकृत्यांचाही आपण अपलोड करत आहोत. यापूर्वी परीक्षेला आलेल्या आकृत्या, विचारले गेलेले प्रश्न, विद्यार्थ्यांनी कोणत्या आकृत्यांचा अभ्यास करायचा याविषयीचे देखील व्हिडिओ अपलोड केलेले. आज आपण पुन्हा एकदा आकृतीवरती शेवटचा व्हिडिओ मी म्हणेल की हा असेल, याच्यामध्ये आकृती त्याचे प्रश्न पण मी सांगतो, त्याची उत्तरं कशी शोधायची असतात. म्हणजे तुम्हाला तिथं परीक्षेत गेल्यावरती विचार करता येईल की कसा विचार करून आकृतीचा प्रश्न सोडवायला घ्यायचा. एकतर तुम्ही आकृतीने त्याचे प्रश्न पाठ करून जा तरी तुम्हाला फायदा होईल, अदरवाईज मी सांगतो त्या पद्धतीने सोडवण्याचा प्रयत्न केला तरीही तुम्हाला त्याचा फायदाच होणार आहे. आकृतीचे चार गुण मिळवण्यासाठी कोणत्या आकृत्या महत्त्वाच्या आहेत प्रथम त्यांचा विचार करू आणि प्रत्येक आकृतीचे प्रश्नही विचारात घेऊया.
ही एक आकृती बोर्डाला पण यापूर्वी विचारली गेलेली होती. अशी आकृती दिल्यानंतर किंवा कोणतीही आकृती तुमच्यासमोर आल्यानंतर प्रथम तुम्हाला त्या आकृतीचं निरीक्षण करायचं आणि त्याच्या य अक्षावरती आणि श अक्षावरती कोणते घटक दिलेले आहेत ते पहिले वाचून घ्यायचे. आकृती पाहिल्यानंतर पहिलं काम ते करायचं. समजा य अक्षावरती किंमत दाखवलेली आहे तर श अक्षावरती पुरवठा दाखवलेला आहे. किंमत आणि पुरवठा दाखवला यावरून तुमच्या लक्षात येईल की आकृती कोणत्या संकल्पनेची आहे. किंमत आणि पुरवठा हे दोन घटक असतील तर आकृती ही पुरवठ्याच्या प्रकरणातली आहे, हे तुमच्या लक्षात येऊन जाईल. आता या आकृतीमध्ये किंमत वाढली किंवा कमी झाली असे दिसते त्यावेळेस पुरवठा देखील कमी किंवा जास्त झालेला दिसत आहे. म्हणजे किंमत बदल आणि त्यामुळे पुरवठ्यातला बदल म्हणजे बदलांचा, पुरवठ्या बदलांचा अभ्यास या ठिकाणी आहे. हे तुमच्या आकृती पाहिल्यानंतर लक्षात आलं पाहिजे, आकृती कोणत्या प्रकरणातली आणि कोणत्या घटकावरती आहे. इथं आपल्याला पुरवठ्याच्या बदलांवरची आकृती आहे हे लक्षात आलं की मग प्रश्न आपण विचारात घेऊ शकतो. इथं पहिला प्रश्न दिला आहे, आकृतीत पुरवठा नगसंख्या व टिंबटिंब यांचा प्रत्यक्ष संबंध दर्शवलेला आहे. म्हणजे विचारले काय तुम्हाला, य अक्ष आणि श अक्ष ह्या दोन गोष्टींचा संबंध आकृतीत दाखवत असते. तर त्याच्यात पुरवठा नगसंख्या एक आपल्याला सांगितली आणि टिंबटिंब म्हटले, टिंबटिंब म्हणजे दुसऱ्या अक्षावरती काय आहे, किंमत आहे. मग पुरवठा आणि किंमत ह्या दोघांचा संबंध ह्या आकृतीत आहे असा त्याचा अर्थ होतो. म्हणून इथं उत्तर काय यायला हवं होतं तुमचं, किंमत. दुसरा प्रश्न, आकृतीत प प या पुरवठा वक्राची प्रवृत्ती टिंबटिंब आहे. आता याच्यामध्ये काय केलं, पुरवठा वाढलेला पण दाखवला आहे, कमी झालेला पण दाखवला आहे. म्हणजे दोन प्रवृत्त्यांनी मिळून जी प्रवृत्ती तयार होते त्या दोघांचाही विचार असलेली संकल्पना तुम्हाला सांगावी लागते. मग वाढ पण आणि घट पण झालेली आहे ना पुरवठ्यामध्ये, तर त्यामुळे इथं पुरवठ्याचं विचलन ही प्रवृत्ती तुम्हाला दिसते. कारण पुरवठ्याचं विचलन हे किंमत वाढून किंवा कमी झाल्यामुळे पुरवठा जो बदलतो ते त्याला आपण पुरवठ्याचं विचलन म्हणतो आणि तेच दाखवलेलं आहे इथं. म्हणजे मुळात आकृती मगाशी पाहिल्यानंतरच तुमच्या लक्षात यायला हवं की विचलनाच्या संदर्भातली, कारण किंमत बदल दाखवलेला आहे. तिसरा प्रश्न, किंमत वाढल्यामुळे पुरवठा त्याच्या पुरवठा वक्राच्या वरच्या बाजूला सरकतो.
पुरवठा वक्र त्याच्या वरच्या बाजूला सरकतो. तर मग बिंदू र पासून बिंदू त कडे तो वर सरकलेला आहे, त्या प्रवृत्तीला काय म्हणतात? तर त्यासाठी आपल्याकडं संकल्पनेला नाव ह्या अशा प्रकारच्या झालेल्या बदलाला ठेवलेला आहे पुरवठ्याचा विस्तार. त्याला आपण काय म्हणतो? पुरवठ्याचा विस्तार. किंमत वाढली, पुरवठा वाढला, तर वाढ न म्हणता त्याला विस्तार म्हणायचं, कारण किंमत बदलल्यावरती विस्तार आणि संकोच होत असतो. मग वाढ झाली तर वाढ न म्हणता विस्तार म्हणायचं, म्हणून इथं विस्तार म्हटले. तसंच किंमत कमी झाल्यामुळे पुरवठा त्याच्या पुरवठा वक्राच्या खालच्या बाजूला सरकतो, तर त्यावेळेस बिंदू र पासून म कडे येत असेल तर त्या प्रवृत्तीला आपण पुरवठ्याचा संकोच असं म्हणतो. असे चार प्रश्न विचारलेले जातात पर ह्या आकृतीवरती. तर इथं तुम्हाला तीन संकल्पना तर सरळ सरळ होत्या, पुरवठा विचलनाची, पुरवठ्याच्या विस्ताराची, पुरवठ्याच्या संकोचाची. आकृती जरी ओळखली ना तुम्ही की ही विचलनाची आहे, त्याच्यात विस्तार आणि संकोच असतो, तर उत्तर तेच असणार आहे. म्हणून तुम्हाला आधी या आकृत्यांचा अभ्यास थोडा असला पाहिजे, म्हणजे परीक्षेला आकृती पाहिल्यावर सहज तुम्हाला पटपट उत्तर सापडतात. हुशार विद्यार्थी त्यांना तर एक दहा मिनटं दहा सेकंदाच्या आतमध्ये त्यांची उत्तरं पण रेडी असतील आकृतीकडे पाहिल्यानंतर आणि प्रश्नांकडे पाहिल्यानंतर. एवढे सोपा हा प्रश्न आहे, म्हणून तक्त्यापेक्षा बेस्ट प्रश्न मी आकृतीचा समजतो. ही एक आकृती तुम्ही अभ्यासून ठेवा, हे प्रश्नही अभ्यासून ठेवा. दुसरी एक आकृती आहे ज्यामध्ये किंमत लवचिकतेचे पाच प्रकार आहेत, त्याच्यातले कोणतेही चार ह्या ठिकाणी दिले जातील. प्रत्येक चार प्रकारांना क्रमांक दिले जातात किंवा नावं दिली जातात आणि आपल्याला म्हणतात की प्रत्येक आकृतीत जो जो नंबर असेल त्या नंबरप्रमाणे आम्हाला सांगा की ही आकृती कोणत्या लवचिकतेचा प्रकार दाखवते. जसे इथं एक नंबरची आकृती ही संपूर्ण अलवचिक मागणी दाखवते. आता ही आकृतीचं निरीक्षण केल्यावरती तुम्ही आधी ओळखून घ्यायचे की ह्या आकृत्या कशाच्या संबंधातल्या. इथं किंमत आणि मागणी आहे, किंमत बदलताना दिसते, किंमत आणि मागणीतल्या बदलांच्या ह्या आकृत्या ज्या आहेत त्या किंमत लवचिकतेच्या प्रकारांच्या आहेत. म्हणजे प्रकारांवरती आधारित असल्याने आकृती असल्याने आपल्याला प्रकारांची फक्त नावं सांगायची आहे. आणि तसंही वरती म्हटलेलंच होतं प्रश्नामध्ये, मागणी वक वक्राची किंमत लवचिकता कोणती ती सांगा, म्हणून तुमच्या लगेच लक्षात येईल की आकृतीचं फक्त नाव सांगायचे. अलवचिक ओळखायचा कसा? सरळ एका रेषेत, सरळ एका रेषेत एक उभा पोल जसा आपला उभा असतो, झेंड्याचा जसा पोल उभा असतो ना, तसा इथं उभा पोल जेव्हा वक्राचा दिसेल तेव्हा अलवचिक अलवचिक असतो. आडवा तो पोल झाला तर संपूर्ण लवचिक, म्हणून दोन नंबरची आकृती ही संपूर्ण लवचिक मागणी दाखवणार आहे. एक उभा आणि एक आडवा आहे. उभा लक्षात ठेवायचा फक्त अलवचिक, आडवा दिसला की तो लवचिक असेल. त्यानंतर इथं तिसऱ्या आणि चौथ्या आकृतीतला फक्त प्रश्न आहे.
हा प्रकार ओळखायचा कसा? तर हा प्रकार ओळखणे पण फार सोपं आहे. ब पासून ब वनपर्यंतचं अंतर पहा ते आणि क वनपासून क पर्यंतचे अंतर पहा आकृती तीनमध्ये. ते इथं ब वनपर्यंतचं अंतर कमी दिसतं, मागणी झालेले बदल कमी दिसतो, तेव्हा त्याला कमी लवचिक मागणी म्हटलं जातं. आणि चौथ्या आकृतीमध्ये ब पासून ब वनपर्यंतचे अंतर जे आहे, जिथं बाण करून दाखवलं आहे, ते खूप जास्त आहे, जास्त आहे म्हणून ते जास्त लवचिक मागणी. मागणीकडचा बदल जास्त, किमतीकडचा सेम आहे तसंच ठेवतो आपण, बदलत नाही, पण मागणीकडचे बदल कमी जास्त किंवा सारखे असू शकतात. त्यावरून हे प्रकार ओळखले जातात. यांचे ऑलरेडी आपण संकल्पना जेव्हा शिकवल्या त्याच्यात हे सगळे तुम्हाला व्यवस्थित शिकवलेलं आहे. त्या आकृत्या, ते घटक, ते व्हिडिओ व्यवस्थित पहा, म्हणजे हे सगळे प्रॉब्लेमच राहणार नाही. तुम्ही आकृतीकडे पाहिलं तरी लगेच सांगाल की आकृती कोणती कोण कशाच्या प्रकाराची. तर ह्या आकृत्यांचा एक अभ्यास करून ठेवा, प्रश्न असे विचारले जातात. त्यानंतर नेक्स्ट पुढची आकृती अशी आहे बा, एका बाजूला ए अक्षावरती किंमत, शी अक्षावरती मागणी. म्हणजे किंमत आणि मागणी म्हणजे तो मागणीचा वक्र असू शकतो, पण इथं मागणी वक्रावरचे बिंदू आहेत. मागणी वक्रावरचे बिंदू केव्हा आपण विचारात घेतो, जेव्हा मागणी वक्राचे लवचिकता मोजताना बिंदू पद्धत वापरली जाते, तेव्हा ही सरळ रेषेतल्या बिंदूंची लवचिकता मोजण्याच्या पद्धतीची आकृती आहे. मग ह्या प्रत्येक बिंदूची लवचिकता कशी मोजली जाते हे आपण त्या प्रकारात शिकलो आहे. तर त्यावरती प्रश्न काय विचारले त्यानुसार उत्तर सांगायचे. इथे म्हटलं की म दोन या बिंदूवर मागणी कमी लवचिक आहे, हे विधान सत्य आहे की असत्य आहे? आता म दोन बिंदू पहा कुठे आहे, तो अगदी त्या मागणी वक्राच्या रेषेच्या मध्यभागी आहे. मग मध्यभागी जेव्हा बिंदू असेल तेव्हा त्याचं खालचं अंतर आणि वरचं अंतर समान होतं आणि त्या अंतरावर एकमेकांना भाग देऊन आपण जर सोडवलं तर उत्तर एक येतं. म्हणून मध्यभागी बिंदू नेहमी एकक लवचिक असतो, पण इथं म्हटले कमी लवचिक, म्हणून हे विधान असत्य असणार आहे. दुसरा प्रश्न आहे, म या बिंदूवर मागणीची लवचिकता कोणती आहे ते ओळखा. आता म बिंदू तुम्हाला पाहावं लागेल आधी. म बिंदू कुठे आहे? यपशी, य अक्षावर. या अक्षावरती संपूर्ण लवचिक मागणी असते आणि श अक्षावरती जो म चार बिंदू आहे तिथं संपूर्ण अलवचिक मागणी असते. हे दोन टोकाला दोन लवचिकता असतात. श अक्षावरती अलवचिक आणि य अक्षावरती लवचिक. म्हणून म बिंदू लक्षात ठेवा, तिथं लवचिक संपूर्ण लवचिक मागणी असणार आहे. त्यानंतर वरील आकृतीत श अक्षावरती काय दा दर्शवलं आहे? श अक्षावरती काय दाखवले आपण? मागणी दाखवलेली आहे. श अक्षावरती मागणी दर्शवलेली आहे किंवा मागणीची नगसंख्या दर्शवलेली आहे असं लिहिलं तरी चालते. वरील आकृतीत मागणीची लवचिकता मोजण्याची कोणती पद्धत आहे? मी म्हटलं ना, आकृती ओळखा आधी ती कोणत्या घटकाच्या संदर्भात आहे. ही आकृती आहे मागणीची लवचिकता मोजण्याची बिंदू किंवा भूमिती पद्धत.
तर ती पद्धत तुम्ही इथं सांगायची. तर असे प्रश्न विचारले जातात. पण बोर्डाला बऱ्याच वेळेला ह्याच प्रश्नावरती आकृतीवरती प्रश्न विचारले गेले. तीन वेळा ही आकृती आलेली आहे. दोन वेळा सत्य की असत्य विधानं ओळखा असे होते आणि एक आत्ता आपण अभ्यासलेले प्रश्न. तर काही वेळेस अशी आकृती देऊन फक्त सत्य की असत्य सांगा एवढं प्रश्न असतो. क या बिंदूवर मागणी अधिक लवचिक आहे. क बिंदू शोधा. क बिंदू आप आपल्याला ह्या ठिकाणी दिसतो. तर क बिंदूपाशी मागणी अधिक लवचिक आहे का? तर ह्या लवचिकतेच्या पाच प्रकार आहेत, त्याचे हे पाच बिंदू इथं दाखवलेले आहेत. एक, दोन, तीन, चार, पाच. तर ही लवचिकता लक्षात ठेवा. सुरुवात आपण ई पासून करूयात. इथं असते शून्य लवचिकता, शून्य लवचिकता, त्यावेळेस त्याला म्हणायचं संपूर्ण अलवचिक. शून्यापेक्षा थोडी जास्त लवचिकता इथं पाहायला मिळते ह्या ड बिंदूपर्यंत ते ई बिंदूपर्यंत. हे मध्ये कुठेही बिंदू आला तर ती असते कमी लवचिक. ह्या डपासून ईपर्यंत कुठेही बिंदू काढला तुम्ही तर कमी लवचिक असणार आहे. क इथं आहे म्हणून इथं उत्तर यायला पाहिजे कमी लवचिक. ड बिंदू आपण मानूयात की मध्यभागी आहे. तर मध्यभागी असेल तर मगाशीच आपण पाहिले वरचं अंतर खालचं अंतर सारखं होतं आणि उत्तर एक येतं म्हणून एकक लवचिक. आता इथं आलं शून्य म्हणून अलवचिक, इथपर्यंत आलं कमी लवचिक, इथं आलं एकक लवचिक. आता ह्या ड पासून तर अ पर्यंत कोणताही बिंदू तुम्ही काढला, इथं जसा ब दिला आहे त्यांनी, तर ब कुठेही देऊ द्या तिथून इथपर्यंत, तर इथं असणारे अधिक किंवा जास्त लवचिक मागणी, ही जास्त लवचिक आहे. आणि इथं असते संपूर्ण लवचिक. म्हणजे इथून सुरुवात केली तर वाढ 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 होत जाताना तुम्हाला आकृतीवरती दिसते प्रकारांची. तर वाढ कशी होते? अलवचिक, कमी लवचिक, एकक लवचिक, अधिक लवचिक, संपूर्ण लवचिक, हा क्रम आहे त्याचा. तर त्या क्रमाप्रमाणे हे जर लक्षात असेल तर सहज तुम्हाला उत्तर पटपट सांगता येतील. पहा आता क बिंदूपाशी काय? कमी लवचिक, कारण ते ड आणि ईच्या मध्ये आहे, म्हणून हे विधान असत्य आहे. इथं अधिक म्हटले त्यांनी. ब या बिंदूवर मागणी एकक लवचिक आहे, बरोबर आहे का? एकक लवचिक कुठे येईल? ड पाशी, वरचं अंतर खालचं अंतर समान होईल, म्हणजे हेही विधान काय झालं? चुकीचं आहे, असत्य आहे. त्यानंतर तिसरं विधान, ड या बिंदूवर मागणी संपूर्ण अलवचिक आहे, तर हे विधान चुकीचं आहे. ड या बिंदूवर मागणी संपूर्ण अलवचिक नाही आहे, अलवचिक मागणी कुठे आहे? ई पाशी आहे, म्हणून हे विधान देखील असत्यच आहे. आता विचार करा, सगळी विधानं असत्य देतील का? मी आता पुढचं विधान मला माहीत नाही तरी सांगतो की ते सत्यच असणार आहे. बा अ या बिंदूवर मागणी संपूर्ण लवचिक आहे. अ बिंदूपाशी काय म्हटलं होतं मी? ई पाशी अलवचिक, डपर्यंत कमी लवचिक, डपाशी एकक लवचिक, डपासून अपर्यंत जास्त लवचिक आणि अपाशी य अक्षावरती संपूर्ण लवचिक असते. आणि हे विधान सत्य दिलेले आहे आपल्याला, त्यामुळं हे पण असं लॉजिक तुम्हाला लावता आलं पाहिजे. सगळी विधानं आता आपल्याला आत्तापर्यंत भेटलेली असत्य होती, म्हणजे एक तरी सत्य विधान त्या ठिकाणी येऊ शकतं आणि ते आलेलं आहे. तर याही प्रकारे तुम्हाला उत्तरं शोधता येतात, पण पाठ करून ठेवा आणि समजून घ्या. हे हा प्रकार आपण शिकवलेला आहे, तिथं तुम्ही व्यवस्थित समजून घेऊ शकतात. आता मी काय बोलतो किती विद्यार्थ्यांना समजत असेल माहीत नाही, तुम्ही प्रथमच पाहत असाल तर काही कळणार नाही. त्याच्यासाठी संकल्पना जिथं शिकवली आहे, ही मेथड जिथं शिकवली त्याचे व्हिडिओ पहा. पाहिजे तर ह्या व्हिडिओच्या शेवटी मी त्यांची लिंक देतो, तुम्ही त्या आकृत्या पाहून घ्या व्यवस्थित, मग तुमच्या लक्षात येईल की याची उत्तरं कशी असतात. अदरवाईज पाठ करून ठेवा हे प्रश्न आणि उत्तरं. यानंतर जाऊयात पुढच्या आकृतीकडे. तर सांगा, आकृती पाहिल्यानंतर प्रथम काम काय करायचं? या अक्षावरती काय आहे, श अक्षावरती काय, या अक्षावरती किंमत आहे, श अक्षावरती मागणी, म्हणजे किंमत आणि मागणी ही आकृती एकतर असेल मागणीचे विश्लेषण किंवा मागणीच्या लवचिकतेची. तर इथं किंमत बदलत नाही आहे, किंमत क आहे तशीच आहे, पण मागणी मात्र बदलते. कधी ब वन होते, कधी ब टू होते, ब पासून इकडं किंवा इकडं सरकते. मग किंमत न बदलता मागणी बदल हे कशात अभ्यासलं होतं आपण? मागणीतल्या बदलांमध्ये. मग मागणीतल्या बदलांची आकृती आहे. मग मागणीचे किंमत न बदलता इतर घटकांमुळे जेव्हा मागणी बदलत असते तेव्हा त्याला मागणीतले बदल म्हणतो. आणि हे बदल आपण वाढ किंवा वृद्धी ह्या संकल्पनेने दाखवतो आणि घट किंवा ऱ्हास या पद्धतीने दाखवतो. तर या संकल्पनेवरती ही आकृती आधारित आहे. प्रश्न पाहूयात काय विचारले. उजवीकडे स्थलांतरित होणारा मागणी वक्र कोणता असं नाही विचारलं, किंवा त्याला काय म्हणतात असं पण नाही विचारलं, फक्त उजवीकडे स्थलांतरित होणारा मागणी वक्र एवढा शब्द वापरला. तर उजवीकडे मागणी स्थलांतरित होणारा मागणी वक्र तुम्ही वृद्धीचा वक्र असं पण सांगू शकाल, किंवा कोणता आहे ते पण म वन म वन आहे तो तो पण सांगू शकाल. कारण प्रश्न परफेक्ट आपल्याला क्लिअर झाला नाही ना वाचून, तर दोन्ही उत्तरं तयार होतात. म्हणून मी त्याचा प्रकार पण सांगितला कोणता आहे आणि तो वक्र कोणता आहे उजवीकडे स्थलांतरित ते पण सांगितलेले, दोन्ही लिहा. जेव्हा कन्फ्युजन निर्माण करेल तेव्हा दोन दोन उत्तरं होत असेल तर ते मांडण्याचा प्रयत्न करा. तर डावीकडे स्थलांतरित होणारा मागणी वक्र असेल म्हणजे तो म दोन म दोन जो आहे तर त्याला काय म्हणतो आपण? मागणीतील ऱ्हास. म्हणून मागणीचा ऱ्हास चा वक्र आहे तो, आणि तो म दोन म दोन या अक्षराने दाखवलेला आहे. तिसरा प्रश्न याच्यावर विचारला आहे, वस्तूची किंमत कोणती आहे? आता इथं पहा बरं, वस्तूची किंमत या अक्षावरती किंमत दाखवली ना, तर वस्तूची किंमत आहे अ क पर्यंत, क पर्यंत किंमत आहे, क किंमत आहे असं म्हटलं तर अ क किंमत किंवा ती न बदलणारी किंमत म्हणजे स्थिर किंमत असं पण आपल्याला सांगता येऊ शकतं. त्यानंतर चार, मागणीतील वृद्धी आणि ऱ्हास या संकल्पना टिंबटिंब या संकल्पनेच्या अंतर्गत येतात. हे वृद्धी आणि ऱ्हास कशाशी संबंधित आहे? मागणीतील बदलांशी संबंधित आहे, म्हणून त्या मागणीतील बदल या संकल्पनेच्या अंतर्गत येतात. ओके, अशा पद्धतीचे उत्तरं तुम्हाला लिहायची असतात. यानंतर जाऊयात नेक्स्ट पुढची आकृती. ही पण बोर्ड परीक्षेला विचारली गेलेली आकृती आहे. आकृती आधी आपण पाहूयात कशाशी संबंधित आहे, ओळखण्याचा प्रयत्न करूयात. किंमत आहे या अक्षावरती, श अक्षावरती मागणी आणि पुरवठा दोन्हीही दाखवले. मग मागणी असती तर मागणीतल्या प्रकरणात असेल, पुरवठा असता तर पुरवठ्यातल्या प्रकरणात, मागणी आणि पुरवठा दोन्ही दाखवलेत. मग अशी संकल्पना आपण कोणत्या प्रकरणात अभ्यासली? मागणी पुरवठा दोन्ही एकत्र बाजाराच्या प्रकारांमध्ये. पूर्ण स्पर्धेत वस्तूची किंमत कशी ठरते तिथं ही आकृती आहे, म्हणून त्या संदर्भातली संकल्पना आहे. आता प्रश्न पाहूयात. वरील आकृतीत श अक्षावरती काय दाखवले? हे फार सोपं असतं. या अक्षावरती काय आहे तिथं वाचायचं, या अक्षाच्या तिथं काय लिहिलेलं आहे शब्द, आणि या अक्षावरती काय लिहिलेलं आहे. इथं शचं विचारले तर श अक्षावरती मागणी व पुरवठा दर्शवलेला आहे. वरील आकृती श अक्षावरती मागणी व पुरवठा नग संख्या म्हटलं तरी चालेल दर्शवलेला आहे. त्यानंतर कोणत्या किमतीला मागणी व पुरवठा समतोल साधला आहे, किमतीला विचारला आहे. तर किमतीच्या अक्षावरती जी रेष काढली ती कुठं आहे? तीनशे या ठिकाणी आहे, तीनशे किमतीला, म्हणून रुपये तीनशे या समतोल किमतीला मागणी पुरवठ्याचा समतोल झालेला आहे. वरील आकृतीत या अक्षावरती काय दर्शवले? आता श अक्षावरती विचारलं मागणी पुरवठा होता, या अक्षावरती काय आहे? किंमत आहे, म्हणून वरील आकृतीत या अक्षावरती किंमत दर्शवले. अक्षांवरती काय दर्शवले म्हटलं की तुमचा एक मार्क फिक्स, जे आहे ते फक्त पाहून लिहायचं असतं. त्यानंतर वरील आकृतीत मागणी व पुरवठ्याचा समतोल कोणत्या बिंदूने दर्शवलेला? आता बिंदू विचारला आहे, समतोल कोणत्या बिंदूत झाला? तो झाला आहे स या बिंदूमध्ये, म्हणून वरील आकृतीत स या समतोल किमतीला मागणी पुरवठाचा समतोल साधला गेलेला आहे आणि तो स बिंदूत साधला गेलेला आहे. यानंतर नेक्स्ट पुढची आकृती आहे.
दोन आकृत्या आहेत, ओळखावी लागतील कशा संदर्भात आकृत्या आहेत ह्या. एका बाजूला किंमत आणि दुसऱ्या बाजूला मागणी, म्हणजे एकतर त्या मागणीची लवचिकता किंवा मागणीच्या विश्लेषणामधल्या असू शकतात. तर इथं असं दिसतंय आपल्याला, किंमत वाढली मागणी कमी झाली, किंमत कमी झाली मागणी वाढली, मग किंमत बदलल्यामुळे मागणी बदलते, ही संकल्पना ह्या ठिकाणी दिसते. तर असे किंमत बदलून मागणी बदल होणारी संकल्पना आहेत मागणीच्या विचलनातल्या. आणि ते विचलन दोन प्रकारे, यापूर्वी आपण एका आकृतीमध्ये ते पाहिलं होतं, पण ते पुरवठ्याचं होतं. इथं आपण पाहतोय आता मागणीचं. मागणीचं विश्लेषण हे जे प्रकरण आहे त्याच्यामधले हे आकृती आहे. प्रश्न होता असा, अ या आकृतीत मागणीतील टिंबटिंब दर्शवलेला आहे. या आकृतीमध्ये मागणीचा काय दर्शवला आहे? संकोच दर्शवलेला आहे, कारण ब पासून ब वनपर्यंत मागणी कमी झालेली दिसते, कमी झाली की संकोच म्हणतो आपण. अ या आकृतीत मागणी वक्र टिंबटिंबच्या दिशेने सरकतो. मागणी वक्र कुठं सरकतोय? स वनपासून सकडे सरकतो, स वनपासून स वनकडे बिंदूकडे सरकतो. आणि तुम्ही असं पण सांगू शकता की वरच्या बाजूला, त्या वक्रावरती वरच्या बाजूला सरकतोय. तर दोन्ही उत्तरं त्या ठिकाणी येऊ शकतात. तुम्ही दिशेने विचारलं आहे ना, मग दिशेने विचारल्यामुळे बिंदूकडे सांगण्याची काही गरज नाही मला वाटतंय. तुम्ही फक्त वरच्या दिशेने खालच्या दिशेने असे म्हटले तरी चालेल. पण परफेक्ट जर तुम्हाला कळतंय दोन्ही गोष्टी तर लिहा तिथं, म्हणजे चेक करणाऱ्याला कळतं की ह्या मुलाला दोन्हीही गोष्टी समजलेल्या आहेत. ब या आकृतीत मागणीतील टिंबटिंब दर्शवलं आहे. एका आकृतीत आत्ता आपण पाहिलं संकोच, दुसऱ्या आकृतीमध्ये मागणी वाढलेली दिसते. वाढ जेव्हा किंमत कमी होऊन मागणी वाढते तेव्हा त्याला मागणीचा विस्तार म्हटलं जातं, म्हणजे ह्या आकृतीमध्ये विस्तार दर्शवला आहे. आणि चौथा प्रश्न आहे, ब या आकृतीत मागणी वक्र टिंबटिंबच्या दिशेने, इथं पण दिशा विचारली. आता मग मागणी वक्र कोणत्या दिशेने? खालच्या दिशेने सरकलेला आहे. बिंदू जर सांगायचं झालं तर तो सवन आहे, तिकडे तो सरकलेला आहे. ह्या आकृत्या तुम्हाला डायरेक्ट जे विद्यार्थी आता आकृत्या पाहत आहेत त्यांना काही कळणार नाही, त्यांनी प्रथम ह्या संकल्पना आपण शिकवलेल्या आहेत तिथं जाऊन एकदा त्या ऐका, म्हणजे तुम्हाला ते कळेल आणि त्या इथं प्रश्न विचारल्यावरती मी काय सांगतोय तेही कळेल. आणि जर तुम्हाला ते अवघड वाटत असेल तर त्याला एकच पर्याय आहे की हे सगळे प्रश्न पाठ करून ठेवा, त्याचे उत्तरही तिथं दिलेले आहेत, म्हणून मी हे व्हिडिओ बनवतो आहे उत्तरासह, तुम्ही ते पाठ करून ठेवा, याचा सराव करा परीक्षेच्या आधी.
एक एक दिवस तुम्ही ह्या पूर्ण दिवस ह्या आकृत्यांसाठी दिला तर सगळ्या आकृत्या आणि त्याचे प्रश्न तुमचे पाठ होऊ शकतात आणि चार मार्कही तुमचे फिक्स होऊ शकतात. अशी एक आकृती आहे, याच्यामध्ये एकूण उपयोगिता व सीमांत उपयोगिता आणि वस्तूचे नग दाखवलेले आहेत. म्हणजे ही आकृती आहे उपयोगितेच्या प्रकरणातली, प्रकरण दोनमधली. प्रश्न काय येतील त्याच्यानुसार उत्तर सांगायचे. एकूण उपयोगिता सर्वात जास्त असते तेव्हा सीमांत उपयोगिता टिंबटिंब असते. एकूण उपयोगितेचा वक्र पाहायचा तो वरच्या बाजूचा असतो, तो सर्वात जास्त त्यावेळेस एकूण उपयोगिता किती असते, सीमांत उपयोगिता शून्य असते, म्हणून शून्य. पहिल्या नगापासून मिळणारी एकूण उपयोगिता आणि सीमांत उपयोगिता पहिल्या नगापासले सारखेच असतात, समान असतात. तिसऱ्या एकूण उपयोगिता घटते तेव्हा सीमांत उपयोगिता एकूण उपयोगिता घटते तेव्हा सीमांत उपयोगिता ऋण व्हायला सुरुवात होते, ऋण होते. त्यानंतर चौथा प्रश्न आहे, कमाल बिंदूला काय दर्श दाखवलं जातं? जो कमाल बिंदू असतो एकूण उपयोगितेतला, तर त्या कमाल बिंदूला काय दर्शवलं जातं? तर त्याला उपभोक्त्याच्या सर्वाधिक समाधानाचा बिंदू म्हणून ओळखलं जातं किंवा समाधान दाखवलं जातं. अशा प्रकारे आपण ह्या आकृत्या अभ्यासलेल्या आहेत. मला वाटतं एवढ्याच आकृत्या आहेत आणि यापैकीच क्वेश्चन बोर्ड परीक्षेत येण्याचे चान्सेस आहेत. तर हे प्रश्न तरी तुमचे परफेक्ट असे असायला हवेत, येत असायला हवेत, तर तुम्हाला याचे चार गुण मिळतील. आणि फार उत्तरं लिखाण करण्याचं काहीच काम नाही. मी आता हे जे ब्ल्यू कलरमध्ये तुम्हाला समोर दिसते ते फक्त लिहिलं की चार मार्क मिळू शकतात. आणि हे लिहिण्यासाठी किती वेळ लागत असेल तुम्हाला? मी सांगितलं दहा ते वीस सेकंदामध्ये एक मिनिटाच्या आतमध्ये तुमचे हे चार मार्क होतात. बाकीच्या ठिकाणी तुम्हाला उत्तरं लिहायला लागतील, पंधरा वीस मिनटं त्याच्यासाठी जातील. पण हा प्रश्न असा आहे की चार पाच शब्दांमध्ये तुम्हाला चार मार्क मिळून देऊ जाऊ शकतो. मग याची तयारी का करायला नको आपण? जर व्यवस्थित हे सगळे आकृत्या अभ्यासून ठेवल्या, पाठ करून ठेवल्या, उत्तर पाहून ठेवली तर परीक्षेला याच्यातली जी आकृती येईल त्याची पैकीच्या पैकी मार्क, उतारा तिथं दिलेला आहे त्याच्यातून उत्तरं शोधून पैकीच्या पैकी मार्क, आठ मार्क तुमचे कुठंच जात नाहीत या विषयात आणि ह्या प्रश्नामध्ये. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये जरूर सांगा आणि आवडली असेल तर आपल्या मित्रांना जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून त्यांनाही याचा फायदा येणाऱ्या भविष्यातल्या बोर्ड परीक्षेसाठी होईल आणि सर्वांना चांगले गुण मिळतील. चला आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबूया, भेटूया आपल्या पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये अशाच प्रकारे विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाची माहिती घेऊन. तोपर्यंत नमस्कार.